राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष तथा पुणे महापालिकेचे शासननियुक्त नगरसेवक अजित घुले आणि प्राध्यापिका पूनम घुले यांच्या वतीनं सर्वरोग निदान आणि उपचार तसेच महारक्तदान शिबिराचं आयोजन.
आबांचे सहकार्य, लाख मोलाचे सहकार्य, जनतेसाठी ज्या काही समस्या भासतात आबा सतत त्यांच्यासाठी प्रयत्न करत असतात. यापुढे आबांच्या पाठीमागे जनतेने समोलाचे सहकार्य करावे. अजित आबा यांच्यासाठी जेवढे बोलन तेवढे कमीच आहे.
सगळं चांगलं व्यवस्था केली आम्हाला.
गोरगरीब गरजू लोकांना अतिशय आबांच्या माध्यमातून त्यांची सगळे शरीराची तपासणी, त्यांचे डोळ्यांची तपासणी होते.
आताच त्यांनी उज्जैनची यात्राही मोठ्या प्रमाणात हे केली. महिलांचा प्रतिसाद बी त्याला भरपूर होता, जेणेकरून त्यांचे शुभाशीर्वाद त्यांच्या पाठीशी निश्चितच राहतील. आम्ही पण त्यांच्याबरोबर आहोत.
राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष विद्यमान शासननियुक्त नगरसेवक अजित घुले आणि प्राध्यापिका पूनम घुले यांच्या वतीनं महाआरोग्य व महारक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिरात सर्व आजारांचं मोफत निदान करून मोफत उपचार करण्यात आले. त्याचबरोबर भव्य रक्तदान शिबिराचंही आयोजन करण्यात आलं. या शिबिरात अंदाजे 500 ते 700 रक्तदात्यांनी रक्तदान केलं. जवळपास 1000पेक्षा जास्त नागरिकांनी मोफत आरोग्य तपासणी करून त्यांच्यावर उपचार करण्यात आले. नगरसेवक अजित घुले आणि प्राध्यापिका पूनम घुले हे दाम्पत्य गेल्या अनेक वर्षांपासून परिसरात विधायक आणि जनहिताचे उपक्रम राबवत आहेत. 5000 महिलांना मोफत उज्जैन यात्रेसह अनेक समाज उपयोगी उपक्रम त्यांनी राबवले आहेत. अजित घुले यांच्या संपर्क कार्यालयात आज संपन्न झालेल्या या महाआरोग्य आणि महारक्तदान शिबिरात हजारो नागरिक सहभागी झाले होते. यानिमित्त आम्ही मान्यवरांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या.
उज्जैनच्या पहिल्या टप्प्यामध्ये गेल्यानंतर लक्षात आलं की लोकांना मूलभूत जी गरज आहे ती हेल्थ चेकअपची सुद्धा आहे. हेल्थ चेकअप करताना रक्तदान देखील करावं अशी एक संकल्पना सगळ्या टीमने मांडली आणि मग त्या अनुषंगाने दुसऱ्या टप्प्याच्या अगोदर हे मध्ये आम्ही रक्तदान शिबिर आणि हेल्थ चेकअप घेतला. याच्यामध्ये मला महिलांचा प्रचंड सहभाग दिसतोय. ज्या उज्जैनच्या पहिल्या टप्प्यामध्ये महिला आल्या होत्या आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये बऱ्याच लोकांनी जवळजवळ 2100 महिलांनी आतापर्यंत दुसऱ्या टप्प्यामध्ये रजिस्ट्रेशन केलं आहे. त्यातल्याही बऱ्याचशा महिला हेल्थ चेकअपसाठी आलेल्या आहेत. एक गोष्ट, एवढा लांबचा प्रवास जेव्हा आपण करतो त्यावेळी मेंटली आणि फिजिकली आपण प्रॉपर आहोत, हेल्दी आहोत, हा एक महत्त्वाचा विषय त्यांच्या घरातल्यांचा राहतो आणि याच्यामध्ये महिला त्याच्यामध्ये उत्कृष्ट असा त्यांनी प्रतिसाद दिला आहे. त्याबद्दल माझ्या सगळ्या महिला भगिनींचे मी आभार मानतो. माझ्या टीमनी चांगले एफर्ट्स घेतलेत. गेले 1.5 महिना झाले माझे सगळे मुलं आहेत, माझी जी टीम आहे त्याला टीम अजित घुले असं आम्ही संबोधतो. सगळी जे माझी मित्रमंडळी आहे त्याच्यामध्ये अभिषेक असेल, त्याचे सगळे मित्रमंडळी असतील, सगळेजण एकदम चांगल्या पद्धतीने पळतायत, ते लोकांची सेवा करतायत, त्याबद्दल थोडासा आनंद वाटतो आणि लोकांनी एवढा चांगला प्रतिसाद दिला या रक्तदान शिबिराला, त्याच्यामुळे अजून छान भरभरून आले.
जे काही आरोग्यासाठी आवश्यक असते ते रक्तदान अजित आबा घुले यांच्यामार्फत जनसामान्य आरोग्यांसाठी जे आवश्यकता भासते ते रक्ताची अजित आबांच्या माध्यमातून योग्य ते लोकांसाठी प्रयत्न केले जातात व सहकार्य केले जाते. आरोग्यासाठी विशेष योजना राबवल्या जातात. अजित आबांच्या माध्यमातून जनतेसाठी, जनकल्याणासाठी जे काय आवश्यक जे असते सोयीसुविधा आबांच्या मार्फत सुरू आहेत व त्याचा सर्व जनतेने लाभ घ्यावा. आबांचे सहकार्य हे लाखमोलाचे सहकार्य जनतेसाठी आवश्यक आहे व सगळ्यांनी आबांना सहकार्य करा. जनतेसाठी जे काही समस्या भासतात आबा सतत त्यांच्यासाठी प्रयत्न करत असतात. यापुढे आबांच्या पाठीमागे जनतेने सहमोलाचे सहकार्य करावे. अजित आबा यांच्यासाठी जेवढे बोलन तेवढे कमीच आहे.
आमचे सहकारी मित्र अजित आबा घुले यांच्या सौजन्याने आज जे येथे आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे, त्यांनी आम्हालाही आग्रहाचं म्हणजे इन्व्हाइट केलं होतं. त्यांच्या विनंतीला मान देऊन आज आम्ही इथे आलेलो आहोत. त्यांचं कार्य पाहिलं तर आम्ही फार जवळचे संबंध आहेत आमचे. आमच्या एकाच सोसायटीचे, ते सुद्धा आमच्या सोसायटीचे साई मेडोसचे सभासद आहेत आणि त्यांचं वेळोवेळी सहकार्य आम्हाला लाभतं. त्यांच्या माध्यमातून आमचं रोडचं काम असेल, ड्रेनेजचं असेल, ते पूर्णत्वास गेलेलं आहे. आज त्यांनी इकडे एक सामाजिक उपक्रम जो आरोग्यासाठी आपल्याला महत्त्वाचा असतो, कारण आरोग्य नीट तर आपण दुनियामध्ये काही पण करू शकतो, ही नस पकडून त्यांनी आपल्या गोरगरिबांना एक आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा. तसंच अजित आबांना मी शुभेच्छा देतो, कारण आताच त्यांनी उज्जैनची यात्राही मोठ्या प्रमाणात हे केली, महिलांचा प्रतिसाद बी त्याला भरपूर होता, जेणेकरून त्यांचे शुभाशीर्वाद त्यांच्या पाठीशी निश्चितच राहतील. आम्ही पण त्यांच्याबरोबर आहोत याबद्दल शंका नाही आहे. त्यांना उज्ज्वल यश लाभो हीच सदिच्छा.
आमचे बंधू व सहकारी राष्ट्रवादी काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस माननीय अजित आबा घुले यांनी या ठिकाणी महारक्तदान शिबिर व महाआरोग्य शिबिराचे आयोजन केले आहे. या शिबिरामधून गोरगरीब गरजू लोकांना अतिशय आबांच्या माध्यमातून त्यांची सगळे शरीराची तपासणी, त्यांचे डोळ्यांची तपासणी होते आणि ह्या लोकांनी येथील लोकांनी याचा भरपूर लाभ घ्यावा. अजित आबा प्रभाग क्रमांक 15मध्ये नेहमीच उत्तम उत्तम कार्यक्रम राबवत असतात. आत्ताच आबांच्या माध्यमातून लाडक्या 5000 बहिणींना त्यांनी उज्जैनचं यात्रा घडवली. या निमित्ताने आबा सक्रिय असतातच आणि यापुढे देखील असतील. आमच्या त्यांच्या या कार्यास शुभेच्छा.
सगळं चांगलं व्यवस्था केलं आहे आम्हाला.
स्टेटसला टाकले होते म्हणून आम्ही आलतो इथं शिबिर म्हणून. मग सगळं डोळ्याचं वगैरे चेकअप केले, शरीराचं वगैरे चेकअप केले, सगळं डाएट प्लॅनिंग वगैरे सांगितले आम्हाला. धन्यवाद सर.